माझ्या Mahananda Harangule चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्णाच्या जन्माचा वृत्तांत बघणार आहोत. कर्णाचा जन्म कसा झाला? कुंती ही शूरसेन राजाची मुलगी होती, वसुदेवाची सख्खी बहीण होती. शूरसेन राजाला कुंतीभोज नावाचा एक मित्र होता, तोही राजा होता आणि त्याला संतान नव्हती, म्हणून शूरसेन राजाकडं कुंतीभोज राजाचं येणं जाणं असायचं. कुंती सद्गुणी होती आणि कुंतीभोज राजाला खूप आवडायची. किती सुंदर आहे तुझी मुलगी, किती सद्गुणी आहे तुझी मुलगी असं त्याने म्हणायचं. एक वेळेस बोलत बोलत कुंतीभोज राजानं मला संतान नाही आणि माझ्या जीवनाचा काय उपयोग आहे असं म्हणू लागला. तुझी मुलगी मला दत्तक देतोस का असं म्हटल्यानंतर शूरसेन राजानं आपली मुलगी जी कुंती होती ती कुंतीभोज राजाला दिलेली आहे दत्तक म्हणून. आपल्या कुंतीभोज राजाकडं, आपल्या वडिलाकडं ती जाऊन राहू लागली. दत्तक घेतलेले माता पिता तिथं राहू लागलेली आहे. कुंती सद्गुणीच होती आणि कुंतीभोज राजाकडे साधू संताचं येणं जाणं असायचं. सत्वगुणी राजा होता. साधू संत आले की कुंतीनं सर्वांची सेवा करायची, सर्वांना भोजन तयार करायचं, वाढायचं, फुलं आणून द्यायचे. अशा प्रकारे साधू संतांची व्यवस्था कुंतीनं करायची. असाच काही काळ गेला आणि एके दिवशी दुर्वास ऋषी कुंतीभोज राजाकडे आलेले आहेत. कुंती भोज राजानं स्वागत केलं, आदर सत्कार केला आणि दुर्वास ऋषीचं कुंतीनं ही सेवा केली. कुंतीनं दुर्वास ऋषीची सगळ्या प्रकारचे फुलं आणून देणं, स्नानाला पूजेचं सामान सगळं आणून देणं, अशा प्रकारे भोजन वाढणं, सगळं सद्गुणी असल्यामुळे सगळं करायची ती साधू संतांचं आणि दुर्वास ऋषींचंही तिनं मनोभावे सेवा केलेली आहे. ही सेवा केल्यामुळं दुर्वास ऋषी प्रसन्न झाले आणि कुंतीला म्हणू लागले, बाळ, तुझी काही अपेक्षा आहे का? मी साधू आहे, तुला जर काही पाहिजे असेल तर माझ्याकडून मागून घे.
तेव्हा कुंती म्हणू लागली, महाराज माझी एक इच्छा आहे. आणि मोठ्या लोकांच्या इच्छासुद्धा मोठ्याच असतात. कुंतीने दुर्वास ऋषींना सांगितलं, माझं कोम कुमारी राहावं मी, माझ्या कुमार्याचा भंग होऊ नये आणि मला संतान सुखाची प्राप्ती व्हावी. असं मागणं मागितल्यावर दुर्वास ऋषींनी पाच मंत्र दिले कुंतीला आणि सांगितलं, मंत्र जपलास की ही पाच दैवताचे पाच मंत्र आहेत. ज्या देवाचा मंत्र तू जपशील, ज्या देवाला तू आव्हान करशील, ती देव तुझ्यासमोर येऊन उभा राहील आणि तुला संतान प्राप्ती होईल. पाच मंत्र स्वीकार केला, ऐकून घेतले. दुर्वास ऋषी निघून गेले. परंतु कुंतीला वाटू लागलं ह्या मंत्राचा परिचय बघावा, म्हणून कुंतीने एकांत स्थळी गेलेली आहे. मागचा पुढचा विचार न करता तिनं सूर्यनारायणाचा मंत्र जपला. सूर्यनारायण समोर येऊन उभे राहिले. कुंती घाबरलेली आहे, परंतु सूर्यनारायण म्हणू लागले, माझं येणं निरर्थक होत नाही, माग तुला काय पाहिजे ते. कुंतीनं काही नाही, मंत्र कशासाठी दिला हे सांगितलं आणि तिथं एक बाळ जन्माला आलं. सुंदर असं जन्मताच त्या बाळाच्या अंगावर सुवर्णाचं कवच होतं, कानामध्ये रत्नाचे कुंडल होते आणि तेजपुंज असं बालक जन्माला आलेलं आहे. कुंतीनं जवळ घेतलं, कुंतीला आनंद झाला, पण तो आनंद थोड्या वेळातच मावळून गेला. कुंतीला वाटू लागलं, आता ह्या बाळाला मी कशी सांभाळू, कशी मोठं करू. आणि कुमारी माता म्हणल्यानंतर वाट्याला लांछन येतं, लोक नावं ठेवतात, नीच समजतात, आरोप करतात. आणि माझं सत्य, सूर्यनारायणाने हा प्रसाद दिला हे सत्य माझं कोणीच ऐकून घेणार नाही. म्हणून पुन्हा काळजी वाटू लागली आणि कुंतीनं त्या बाळाला झोपी घातलेलं आहे. झोपी घातलं, लाकडाची अशी गवताची त्याला चौकोन बांधून बांधून पाण्यावर तरंगणारी एक टोपली तयार केली आणि त्या टोपलीमध्ये बाळाला निद्राधाम पाठवलं, झोपी घातलं आणि त्या टोपल्यामध्ये पदरामध्ये बांधून ते बाळ ठेवलं आणि गंगेमध्ये सोडलेलं आहे.
ते गंगेमध्ये टोपली वाहत जात असताना तिथं तर धृतराष्ट्राचा एक सेवक अधिरथ नावाचा घोडे सांभाळणारा सूत घोड्यांना पाणी पाजवण्यासाठी त्या गंगेवर आलेला आहे. ती घोड्याला पाणी पाजवत असताना टोपली वाहत येलेली त्यानं बघितली. टोपली काटाला आली. त्यानं उघडून बघितलं तर सुंदर असं तेजपुंज बालक त्याच्यामध्ये होतं. त्या अधिरथाला आनंद झाला. त्यानं ते बालक घेतलं, आपली पत्नी राधा हिच्याकडं नेलं. तिलाही अत्यंत आनंद झाला आणि त्यांच्याच घरी तो बाळ मोठा होऊ लागला, वाढू लागला, खेळू लागला. परंतु सुताचे जे गुण होते त्याच्यामध्ये काहीच नव्हते. हा शौर्य शौर्यवान होता, दानशूर होता आणि राजपुत्रासारखा राजगुंड होता. तो तिथंच वाढू लागला, मोठा होऊ लागला आणि शिक्षण घेण्यासाठी म्हणून धनुर्विद्येचं शिक्षण द्रोणाचार्य कुरुवंशातल्या राजकुमाराला शिकवत होते. तिथं शिक्षण घेण्यासाठी अधिरथानं आपल्या मुलालाही पाठवण्याचं ठरवलं. परंतु द्रोणाचार्यांनी सांगितलं, मी राजकुमाराला शिक्षण देतो, सूतपुत्राला देत नाही. तिथं त्या बाळाला शिक्षण घेता आलं नाही. कर्णामध्ये जन्मताच कर्ण कुंडले होते म्हणून त्याचं नाव कर्ण ठेवण्यात आलेलं आहे. पुन्हा गुरुच्या शोधामध्ये हा कर्ण गेला आणि परशुरामाच्या आश्रमात जाऊन त्यानं तिथं धनुर्विद्या प्राप्त करून घेतली, धनुर्विद्याचं शिक्षण घेतलं. एके दिवशी परशुराम झोपलेले असताना कर्णाच्या मांडीवर डोकं ठेवून परशुराम झोपलेले होते, कर्णाचे गुरु, आणि खालून मांडीला विंचव डंक मारू लागला. रक्तधारा निघू लागल्या. गुरुची झोप मोडेल म्हणून त्यानं तो सहन केलं, पण मांडी हलवलीही नाही. परशुराम जागे झाले, रक्त वाहिलेलं बघितलं, उठून बसले आणि त्याला म्हणू लागले, तू कोण आहेस? तू ब्राह्मण पुत्र नाहीस आणि मी ब्राह्मणाला विद्या देतो. ब्राह्मणामध्ये एवढी सहनशीलता नसते. एवढे विंचवानं डंक मारले, रक्ताच्या थारोळ्यात तू बसलास तरी सुद्धा टू सुद्धा केलं नाहीस का हो सुद्धा केलं नाहीस. तू राजकुमार आहेस आणि मी राजकुमाराला विद्या देत नाही. तू चुकून चोरून माझ्याकडून विद्या प्राप्त करून घेतलीस.
ज्यावेळेस तुला अत्यंत त्या विद्येची गरज आहे त्यावेळेस ती विद्या तुझी विसरून जाईल, तिचा तुला उपयोग होणार नाही असा परशुरामांनी शाप दिला, चोरून विद्या घेतली म्हणून. कर्णाने माझ्या कुळाचा पत्ता नाही, मी कोणीही मला माहीत नाही, मी राजकुमार आहे का ब्राह्मण आहे का कोण आहे काहीच माहीत नाही असं सांगितल्यानंतर परशुरामांना वाईट वाटलं, परंतु तोंडातून निघून गेलेला शब्द पुन्हा परत येत नाही, धनुष्यातून गेलेला बाण परत येत नाही आणि शरीरातून गेलेला प्राणही परत येत नाही. शब्द बाहेर पडलेले होते. आणि अशा प्रकारे कर्णाला परशुरामाचा शाप प्राप्त झाला आणि कर्णाचा जन्म होऊन ही जन्माची कथा आहे कर्णाच्या. कुंतीपुत्र कर्ण असं जीवन चरित्र ह्या कर्णाचं आहे. माझा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.